तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपली रुचिका एकदम अशी रडू रडू आपल्या अ, करणला जे आहे पॉवर की मागाली. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो आमच्या समोर आलेला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपली रुचिका जे आहे आपल्या करणला म्हणाली की यार तू मला जे पॉवर की देऊन टाक, कारण की ते मला माझं एक स्वप्न आहे आणि तू माझ्या स्वप्नासोबत खेळूच नको, म्हणून म- मला ते की देऊन टाक. तर मित्रांनो, हे ऐकून जे आहे आपले करण म्हणाले की मी तुला चाबी बिलकुल देणार नाही, तू म्हणजे अ, काय करतीस करून घे, कोणाला सांगतेस बिग बॉसला सांगतेस सांगून घे, पण मी तुला चाबी देणार नाही. तर मित्रांनो, हे ऐकून जे आहे रुचिका म्हणाली की माझ्याकडून म्हणजे एक चूक झालेली आहे, मी तुला किती बी भलं बुरं म्हणलं या तुझ्या पाठीशी बोललं, पण मला माफ कर, पण ते मला चाबी देऊन टाक प्लीज. असं दोस्त म्हणजे हे असं एकदम रडू रडू आपली रुचिका जे आहे करणच्या समोर एकदम असे म्हणू लागले आणि सांगू लागले की ती चाबी मला प्लीज देऊन टाक, माझ्या स्वप्नासोबत खेळूच नको. तर मित्रांनो, असे आपल्या प्रोमोमध्ये दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच जावे. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. Bye bye.